हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या eKYC बद्दलची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींनो. याला मी तर खुशखबर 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 म्हणतोय, कारण अंगणवाडी सेविकांनी कागदपत्रे घेणे सुरू केलेले आहेत. तर काय करायचं आहे, कशी आहेत, हे खरंच सुरू झालं का, सगळंच सविस्तर दाखवणार. आणि तुम्हाला माहित आहे आपण नेहमी प्रूफ सहित बोलतो. बघा लाडक्या बहिणींनो, काही बहिणींचे कालचे मेसेज आहे 23 तास अगोदर, त्याच्यानंतर जर बघितलं 12 तास अगोदर मी बाल विकास अधिकारीकडे पेपर घेऊन गेलेली, त्यांनी मला अंगणवाडीमध्ये जमा करायला सांगितले. आता काय करू, कारण अंगणवाडी सेविका पेपरमध्ये म्हणजे माझे पेपर घेत नाही आहेत. आणि इथे सांगितलेलं आहे की अंगणवाडी सेविका माझे पप्पा डेथ सर्टिफिकेट घेऊन गेले, पण सेविकाने बोलले की ऑफिसमध्ये ऑर्डर आलेला नाही आहे, आता आम्ही काय करू. हे कालचे आहेत. आणि आत्ता जर मेसेज बघितला, आत्ता लाडक्या बहिणीनो आत्ता व्हिडिओ रेकॉर्ड करतायत, 3 मिनिटा पहिलेचा हा मेसेज आहे. अंगणवाडी सेविकाकडे डॉक्युमेंट दिले महिलांचे, त्यासाठी या दादानी किंवा या ताईनी, निखिल भगत बालगत म्हणून नाव आहे, या दादानी हा मेसेज केलेला आहे. आणि लाडक्या बहिणींनो, ही तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची खुशखबर आहे. बघा काय करायचं आहे, ज्या बहिणींनी हाफ KYC complete केलेली आहे, हाफ KYC बरोबर, त्या बहिणींनी डॉक्युमेंट्स घ्यायचे आहेत आपले. डेथ सर्टिफिकेट असेल, कोणाचे वडील असेल किंवा हजबंड असेल किंवा वडिलांसोबत डायव्हॉर्स झाला असेल, त्यांचं सर्टिफिकेट घेऊन तुम्हाला कुठे जायचं आहे, अंगणवाडी सेविकांकडे जायचं आहे, बरोबर. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींनी चुकीच्या पद्धतीने नातेवाईकांचा आधार क्रमांक वापरून eKYC पूर्ण केली होती, त्यांनी सुद्धा काय करायचं आहे, आपले डॉक्युमेंट्स घेऊन, डेथ सर्टिफिकेट घेऊन, बरोबर, डायव्हॉर्स सर्टिफिकेट घेऊन अंगणवाडी सेविकांकडे जायचं आणि त्यांना सांगायचं आहे की अशा अशा पद्धतीने आमच्याकडनं चुकी झाली होती, आता तुम्ही बघा. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो, हे केल्यानंतर तुम्हाला कुठे जायचं आहे, कुठेच जायचं नाही, तुम्ही त्यांना पावती सुद्धा मागत नाही. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे, आता सरकारने अंगणवाडी सेविकांना सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींकडनं फॉर्म घ्या आणि तुम्ही मग CDPO डिपार्टमेंटला ते सबमिट करा. त्याच्यानंतर मग जिल्हा ठिकाणी जाईल, महिला व बालविकास विभाग चेक करेल आणि मग तुम्ही पात्र ठरणार. पण सरकारने या ठिकाणी पावती द्यायला सुरू करायला पाहिजे. तर बघा, एक छोटीशी अपडेट घेऊन आलो होतो लाडक्या बहिणींनो, मोठी आनंदाची बातमी आहे. लवकरात लवकर तुमचे डॉक्युमेंट जमा करा, अंगणवाडी सेविकांकडे द्या आणि त्याच्या माध्यमातून तुमची eKYC काय करा, पूर्ण करा. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओला महाराष्ट्रातील बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून लवकरात लवकर सगळ्या बहिणींची eKYC complete होईल. काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका.